राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली. माई लांडे यांना उमेदवारी देत असताना माई लांडे यांच्या कोणत्या जमेच्या गोष्टी पाहिल्या पक्षानं की जेणेकरून तुम्हाला ही उमेदवारी देण्यात आली?
जसे आपले डोळे बघतात तसं समोरच्याला कदाचित दिसतं, मी असं म्हणेल. त्यांना माझ्यामध्ये काहीतरी अशा गोष्टी दिसल्या असतील की माझं कर्तृत्व असेल, वक्तृत्व असेल, माझं नशीब असेल.
बारव तांबे जिल्हा परिषद गटाच्या विकासासाठीचं काय व्हिजन ठेवलंय?
खरं सांगायचं गेलं तर मी ठाणे जिल्ह्यातून जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये लग्न होऊन येऊन मला आता 5 वर्ष झाली. पण माझे सासरे जे काम करत आलेत त्यांना बघून बघून कुठेतरी आपल्याला समाजसेवेची आवड निर्माण होते.
कसं या राजकीय पार्श्वभूमीचा किंवा राजकीय वारशाचा तुम्हाला कशा पद्धतीनं या निवडणुकीसाठी फायदा होतोय?
खरं बघायला गेलं तर माणूस पैशाने खूप श्रीमंत असतो आणि किती असलं तरी पण जितका माणूस माणसांनी श्रीमंत असतो ती खरी म्हणजे ती खरी श्रीमंती. साहेब, असं म्हणतात आंब्याच्या झाडाला दगडं पडतात, बाबळीच्या झाडाला नाही पडत.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि याच निवडणुकांच्या निमित्तानं वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटातून, पंचायत समिती गणामधून उमेदवार हे आपल्या मतदारसंघामधील असलेल्या मतदारांपर्यंत पोहोचतायत. आपला मतदारसंघ त्या ठिकाणी पिंजून काढण्याचा प्रयत्न करतायत. मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्यापर्यंत आपल्या मतदारसंघाप्रती असलेलं विकासाचं व्हिजन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. आज आपल्यासोबत असणार आहेत बारव तांबे जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अर्थातच महाआघाडीच्या अधिकृत उमेदवार माई अमोल लांडे. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहे, समजून घेणार आहे की त्यांचं आपल्या जिल्हा परिषद गटासाठी नेमकं विकासाचं काय व्हिजन आहे, निवडणूक जिंकत असताना त्या ठिकाणी निवडणूक लढवत असताना त्यांची रणनीती काय असणार आहे, अशा सगळ्या गोष्टींचा ओहापोह या ठिकाणी करण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. माईताई, प्रथमतः आपलं आमच्या LDTV मराठीमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
प्रथमतः आपला परिचय आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी.
मी माझा परिचय करू देऊ इच्छिते. मी मोनाली अमोल लांडे, सगळ्यांची लाडकी माई. मी आत्ता सध्या लोकनियुक्त सरपंच आहे केवाडी गावची आणि बारव तांबे गटातून जिल्हा परिषदेला इच्छुक उमेदवार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलंय आणि त्याच प्रचारादरम्यान आपणापर्यंत माझं मत मांडण्याचा प्रयत्न छोटासा आहे.
निवडणुकीच्या निमित्ताने आपण मतदारसंघांमध्ये जात आहेत, मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
मुळात म्हणजे तिथे मी एक उमेदवार म्हणून न जाता प्रत्येकजण माझ्याकडे या भावनेने बघत असतो की आमच्याच घरातलं कोणीतरी सदस्य आहे. तर ही भावना मनाला कुठेतरी प्रोत्साहित करते की आपण चांगलं काम केलं पाहिजे सगळ्यांसाठी. आणि अतिशय चांगला प्रतिसाद, म्हणजे माझ्यापेक्षा उत्सुकता त्यांना आहे की मी आपल्यासाठी कसं काय काम करेल आपल्या भागासाठी. त्याच्यामुळे जिथे जिथे मी जाते, आपल्या महिला असतील, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांनी एक आशीर्वादाची थाप देऊन नक्कीच पुढे जाण्यासाठी आशीर्वाद मला दिलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली. माई लांडे यांना उमेदवारी देत असताना माई लांडे यांच्या कोणत्या जमेच्या गोष्टी पाहिल्या पक्षानं की जेणेकरून तुम्हाला ही उमेदवारी देण्यात आली?
जसे आपले डोळे बघतात तसं समोरच्याला कदाचित दिसतं, मी असं म्हणेल. त्यांना माझ्यामध्ये काहीतरी अशा गोष्टी दिसल्या असतील की माझं कर्तृत्व असेल, वक्तृत्व असेल, माझं नशीब असेल किंवा कोणत्याही अँगलने त्यांना मी त्या पदासाठी पात्र वाटले असेल, म्हणून त्यांनी कदाचित मला उमेदवार म्हणून जाहीर केलं असेल.
ताई, खरं तर निवडणूक कोणतीही असो, अगदी तुम्ही केवाडी ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच म्हणून सुद्धा नेतृत्व केलंय. निवडणूक ही ग्रामपंचायतची असो, विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो, प्रत्येक उमेदवाराला आपल्या मतदारसंघासाठी त्या ठिकाणी विकासाचं व्हिजन ठेवणं अपेक्षित असतं. तसं माई लांडे या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना बारो तांबे जिल्हा परिषद गटाच्या विकासासाठीचं काय व्हिजन ठेवलंय?
खरं सांगायचं गेलं तर मी ठाणे जिल्ह्यातून जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये लग्न होऊन येऊन मला आता 5 वर्ष झाली. पण माझे सासरे जे काम करत आलेत त्यांना बघून बघून कुठेतरी आपल्याला समाजसेवेची आवड निर्माण होते. आणि मुळात म्हणजे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आपल्याला फक्त एक आपलं ध्येय पुढे ठेवून काम करायचे सगळ्यांसाठी. तर जेव्हा जेव्हा मी बाहेर पडली या सगळ्या गोष्टींना बघायला किंवा काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत, तेव्हा नक्कीच मी आरोग्य असेल, शिक्षण असेल, रोजगार असेल, शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील, दळणवळणाचं काही असेल, या सगळ्या गोष्टींवर अभ्यास करून जिल्हा परिषदेमार्फत सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करण्याचा माझा प्रयत्न आहे. जसं माझ्या सासऱ्यांनी मी इकडे आल्यापासून बघतेय, आम्ही वैयक्तिक जवळजवळ गोरगरिबांना 4 ते 5 हजार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वैयक्तिक लाभ देण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो उद्भवला गेलाय माझ्या गटामध्ये तो म्हणजे पाण्याची समस्या. उन्हाळा जेव्हा येतो तेव्हा माणिकडोह जे धरण आहे तिथे पाण्याची कमतरता जाणवली जाते आणि त्याचं कुठेतरी शेतकऱ्यांना फार नुकसान होतं. तर भविष्यामध्ये मला त्या पाण्याची राखणदार म्हणून उभी राहायचंय, कारण शेतकऱ्यांना पुढच्या पावसाळ्यापर्यंत ते पाणी शेतीसाठी मुबलक प्रमाणे पुरलं पाहिजे आणि पिण्याची सोय झाली पाहिजे. तर हा माझा पहिला प्रश्न असेल की मी त्या पाण्यासाठी लढा देईल. दुसरं म्हणजे तरुणांसाठी UPSC असेल, MPSC असेल, अशा स्पर्धा परीक्षा असतील, तर या सर्वांचा म्हणजे तरुणांना एकत्र येतील किंवा त्यांना काहीतरी करिअर पुढे करता येईल या म्हणजे सगळ्या गोष्टींच्या हिशोबाने मी एक लायब्ररी असेल किंवा त्यांना कोणत्याही शैक्षणिक पद्धतीत अडचणी असेल तर त्या अडचण सोडवण्याचा प्रयत्न करेन.
स्पर्धा परीक्षा.
माझ्या महिलांसाठी बचत गटामार्फत काही रोजगार उपलब्ध करून देता येईल मला, तो प्रयत्न मला करायचा आहे. आणि आपल्या भागामध्ये वीज निर्मिती जी आहे ती म्हणजे दिवसा नसते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप अडचणी होतात. रात्री उसाला पाणी सोडायला लागतं, त्याच्यामुळे 3 फेजची लाईट आहे पण ती दिवसा असायला पाहिजे. आणि हा प्रश्न आत्ता जो मी तुम्हाला प्रश्न सांगणार आहे तो प्रश्न माझा वैयक्तिक नाही किंवा तालुक्याचा नाही किंवा माझ्या गटापुरता मर्यादित नाही, तर हा आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, तर या सगळ्यांना एकत्र येऊन आपल्याला तो प्रश्न सोडवायचा आहे. तो म्हणजे बिबट्याचा प्रश्न. कारण आता गेले काही वर्षभरामध्ये बिबट्याने इतकं धुमाकूळ घातलाय की लेकरांचा जीव घेतलेला आहे, महिला असतील, पुरुष असतील, कोणाची जनावरं असतील, या सगळ्यांचं नुकसान आपल्याला झालेलं आहे.
धुमाकूळ घातलाय.
त्याच्यामुळे आमदार साहेब असतील किंवा आपल्या नवीन पालकमंत्री आहेत सुनीताताई पवार यांच्या माध्यमातून मला या प्रश्नावर सुद्धा भर घालायला आवडेल की कुठेतरी हा प्रश्न सोडवला असेल. आपले सर्वांचे आवडते माननीय स्वर्गीय अजितदादा पवार साहेब असतील, त्यांनी खरंच जुन्नर तालुक्याला जे प्रेम दिलं, जेव्हा आमची भेट झाली तेव्हा सुद्धा त्यांनी मला खूप विश्वासाने सांगितलं की तू चांगली मुलगी आहेस, तू चांगलं काम करशील आपल्या भागासाठी. आणि त्यांच्या डोळ्यात जे मी माझ्याबद्दल विश्वास बघितला त्या विश्वासाला पात्र ठरण्याची वेळ आता आलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच या सगळ्या समस्यांना घेऊन मला सोडवण्याचा प्रयत्न माझा असणार आहे आणि चांगलं काम करायचंय मला आणि स्वच्छ काम करायचंय.
माई, तुम्हाला राजकीय वारसा आहे. देवरामजी लांडे जे की तुमचे सासरे आहेत, त्यांनी जिल्हा जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी अनेक वेळा नेतृत्व केलंय. अगदी जिल्हा परिषदेतलं सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, हेही महत्त्वाचं पद त्यांनी भूषवलेलं आहे. कसं या राजकीय पार्श्वभूमीचा किंवा राजकीय वारशाचा तुम्हाला कशा पद्धतीनं या निवडणुकीसाठी फायदा होतोय?
खरं बघायला गेलं तर माणूस पैशाने खूप श्रीमंत असतो आणि किती असलं तरी पण जितका माणूस माणसांनी श्रीमंत असतो ती खरी म्हणजे ती खरी श्रीमंती.
हां, हां. हं. हं. हां.
तर मी नक्कीच म्हणेल की मला साहेबांनी जितकं 40 वर्षामध्ये लोकांची समाजसेवा करून जी लोकं मिळवली ती मला अवघ्या काही 4 वर्षामध्ये मिळाली.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे ही कमी वेळामध्ये मिळालेली मला संपत्ती आहे, तर ती जोपासण्याचा माझा प्रयत्न असणार आहे भविष्यात.
हं. माई लांडे यांना राजकारणाच्या पलीकडे एक वैयक्तिक ओळख आहे. त्यांना अध्यात्माची प्रचंड आवड आहे.
हो.
म्हणजे अगदी कुठे कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही गेलात, मग हरिभजन असेल किंवा हरिकीर्तन असेल किंवा काही प्रवचनाचा कार्यक्रम असेल, तर तिथे तुम्ही अनिश्चितच एखादा अभंग असेल किंवा गवळण असेल, ते बोलण्याचा तुम्हाला मोह आवरत नाही. काही ही अध्यात्माची जी काही आवड आहे किंवा गोडी आहे ती कशी निर्माण झाली?
माझे वडील शिक्षक आहेत आणि आई ग्रामसेवक आहे.
हं. हं.
लहानपणापासून आवड होती, कारण घरामध्ये वारकरी संप्रदायाचा वारसा आहे. माझ्या वडिलांना हार्मोनियम आणि तबला वाजवण्याची आवड आहे.
वा.
तर त्यामुळे ती आवड जोपासता जोपासता भविष्यामध्ये गाणं गात गेली. कुठे एक डिग्री पण हवी आहे आणि शिक्षण म्हणजे शिक्षण तर महत्वाचं आहे, पण छंदही कुठेतरी जोपासला गेला पाहिजे. त्यामुळे माझं मी पुणे SNDT महाविद्यालयातून मी ग्रॅज्युएशन म्युझिकमध्ये कंप्लीट केलं. तर आणि मुळात म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की मला माझं गाणं माझ्या कामाप्रती निष्ठा ठेवण्याचा एक प्रयत्न असतो की जसं गाण्यामध्ये आपण कोणताही भेदभाव किंवा कोणताही रस असल्याशिवाय गाणं रंगत नाही, तसं माझ्या कामामध्ये मला निष्ठा असली की ते काम चोखपणे करायला आवडतं. त्यामुळेच गाणं आणि अध्यात्म आणि राजकीय ह्या जरी वेगवेगळ्या गोष्टी असल्या तरी पण याची सांगड माझ्या मनामध्ये खूप चांगली आहे, कारण ते मला चांगलं काम करायला शिकवतं.
खरं तर माई लांडे ह्या उच्च शिक्षित आहेत. कोणत्या फील्डमधून तुम्ही डिग्री घेतली आणि तुमच्या शिक्षणाचा तुमच्या जिल्हा परिषद गटाच्या विकासासाठी कसा फायदा होऊ शकतो, काय सांगा?
माझं ग्रॅज्युएशन झालंय, MBA झालंय फायनान्समध्ये आणि MSW झालंय. MSW घेण्याचं रिझन माझं हे होतं की ज्या मी क्षेत्रामध्ये काम करते मला तिथे कोणाला विचारायला नको की मला काय करायचंय पुढे जाऊन. तर त्या त्या शिक्षणाचा फायदा मला असं झाला की काही योजना असतील, काही कागदपत्र, कारण हल्ली आत्ता आपण बघतोय की दुनिया सगळी कागदोपत्री मांडली गेलेली आहे. त्यामुळे कोणत्याही अगदी लहानातली लहान गोष्ट मला कागदावर कशी हाताळता येईल याचा प्रयत्न आणि त्याचं शिक्षण मला मिळालंय आणि त्याचा उपयोग मी माझ्या भागासाठी करणार आहे याचा मला आनंद आहे.
तुम्ही ज्या भागातून नेतृत्व करताय तो जुन्नर तालुक्याचा पश्चिम पट्टा आहे, म्हणजे सगळ्यात जास्त जो आदिवासी समाज आहे तो आपल्या त्या पश्चिम भागामध्ये राहतो आणि तिथून तुम्हाला नेतृत्व करायचं आहे.
समाज आहे.
जसं तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोललात की जे धरण आहे माणिकडोह धरण, ते उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन करताना खूप त्रास होतो किंवा तिथल्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. खरं तर जो पश्चिम पट्टा आहे पावसाळ्यामध्ये प्रचंड पाऊस पडतो, पण उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी 3-3, 4-4, 5-5 किलोमीटर त्या ठिकाणी तिथल्या नागरिकांना, महिलांना वणवण करावी लागते पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीचा तर विषयच नाही. तर हा जो काही प्रश्न आहे तो गेली अनेक वर्षांपासून असाच चालत आलेला आहे. तिथे देवरामजी लांडे साहेबांनी पण नेतृत्व केलेलं आहे, आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय, प्रश्न आजही तो अनुत्तरित आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी माई लांडेंना जर तिथल्या मतदारांनी संधी दिली जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व करण्याची, तर कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
खरं तर हा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आजही किंवा असं 10 वर्ष किंवा 15 वर्ष पासूनच आहे असं नाही.
पूर्वीच्या काळापासून पाण्याच्या समस्येचा प्रश्न आपल्यामध्ये आहे. पण जेव्हा जलजीवन मिशन ही योजना राबवण्यात आली, त्यामुळे त्यामध्ये काहीतरी अशा अडचणी आल्या आहेत की त्या योजना पूर्ण होऊ नाही शकल्या. पण मला जर जिल्हा परिषदेमार्फत संधी मिळाली तर आपल्या पालकमंत्री सुनेत्राताई असतील आणि आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांच्या सर्वांच्या पाठपुराव्याने मी प्रत्येक घरोघरी नळ पोचवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तर जो शब्द मी माझ्या मतदारांना 4 वर्ष आधी दिला होता की तुमच्या डोक्यावरचा हंडा मी खाली उतरवेल, ती वेळ अवघ्या काही 5 दिवसावर आहे आणि मी नक्कीच सगळ्यांच्या सहाय्याने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने तो पूर्ण करणारच आहे.
तुमच्या विरोधामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांचंही तितकंच तगडं आव्हान आहे. शिवसेना पक्ष एक तगडा पक्ष आहे. उमेदवार सुद्धा आदिवासी समाजाच्या सुनीताताई बोराडे आहेत. टफ फाईट होण्याची चित्र सध्या दिसत आहेत. कसं पाहता या आव्हानाकडे, कसं पाहता आणि याला कसं तुम्ही सामोरे जाल?
जनता जनार्दन आहे आणि मला वाटतं की प्रत्येकाला विश्वास असेल माझ्यावर की ही मुलगी काहीतरी करू शकते, तर नक्कीच ते मला आशीर्वाद देतील. आणि मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. मला माझं विजन क्लिअर आहे की मी जर निवडून आली तर मला काय करायचंय. कारण नुसतं बोलण्यापेक्षा मी माझ्या कामातून दाखवून देईल की मी जे बोलण्यापेक्षा म्हणजे कामाला महत्त्व देईल, तर जनता बघेलच. आणि समोरच्या उमेदवारांना सुद्धा शुभेच्छा आहेत. त्या जरी निवडून आल्या तरी त्यांनी चांगलं काम करावं आपल्या समाजासाठी, आमचं सुद्धा पाठबळ असेल त्यांना. पण मला जितकं माहिती आहे, जितकी माझी निष्ठा आहे, जितकी माझी आत्मीयता आहे की मी ज्या प्रकारे काम करू शकते आपल्या भागामध्ये तसं कोणी करू शकत नाही. त्यामुळे माझं मत हा?
काय त्याचं कारण काय? कारण काय?
कारण म्हणजे माझ्या मनाला वाटतं की मुळात म्हणजे दादांनी मला जो शब्द दिला होता की तू चांगलं काम करशील, अजितदादा पवार साहेबांनी मला शब्द म्हणजे बोलले होते ते की तू चांगलं काम करशील, तर त्या विश्वासाला मला कधी तडा नाही जाऊन द्यायचं, त्यांच्या नावाला गालबोट नाही लागलं पाहिजे याची काळजी मी घेणार आहे.
अजितदादा पवार,
आणि माझ्या सासऱ्यांनी जे काम केलं ती म्हणजे राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त भर देऊन त्यांनी 40 वर्ष समाजात घालवली, त्यांचा विश्वास आहे. आणि ज्यांनी त्यांना अध्यक्ष बनवलं ते स्वर्गीय आमचे प्रेरणास्थान वल्लभसाहेब बेनके असतील आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आता पुढची राजकारणाची वाटचाल करते ते अतुल बेनके साहेब असतील, त्यांना त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पुढे जाणार आहे आणि मला विश्वास आहे की मी चांगलं काम करून दाखवेल भविष्यात.
जो तुमचा बारो तांबे जिल्हा परिषद गट आहे, जुन्नर तालुक्यातल्या इतर सगळ्या जिल्हा परिषद गटांच्या तुलनेत सगळ्यात जास्त गावे आणि वाडी वस्त्या असतील ते तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये येतात. खरं तर रोजगाराचाही महत्त्वाचा प्रश्न आहे. निवडणूक म्हटलं की केवळ आरोप प्रत्यारोपांवरतीच निवडणूक लढणं आणि ती जिंकणं इतकंच अपेक्षित नसतं, तर ज्यांच्या जीवावरती आपण निवडणुका जिंकतो, नेतृत्व करतो, त्यांचं भलं करणं हे उमेदवाराचं त्या ठिकाणी प्रथम कर्तव्य असतं.
नसतं.
तिथले विद्यार्थी असतील, तिथल्या महिला असतील, तिथले जे शेतकरी असतील, त्यांच्या जनकल्याणाचं काय विजन आहे माई लांडे यांच्याकडं? कारण की आजही हा एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे आणि ज्वलंत प्रश्न आहे की आदिवासी भागातले जे काही नागरिक आहेत किंवा आदिवासी बांधव आहेत ते रोजंदारीसाठी बनकर फाटा असेल, आळे फाटा असेल किंवा जो पूर्वपट्टा आहे त्या भागामध्ये रोजंदारीसाठी आज दररोज जात आहेत. त्यांची ही जी काही ओढाताण आहे किंवा जी काही पायपीट आहे कधी थांबणार?
कधी थांबणार हे मी नाही म्हणू शकत, पण त्यासाठी मी 100% प्रयत्न करणार. जी पुढची पिढी घडणार आहे त्यांच्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे. तर आपल्याला शिक्षण म्हणजे शिक्षण चांगलं उत्कृष्ट दर्जाचं करून देण्याचा माझा प्रयत्न असेल. तरुणांना आपल्याकडे जे रोजगार उपलब्ध होत नाही त्याच्यासाठी आपल्या भागामध्ये दुग्ध व्यवसाय भरपूर चाललेला आहे. त्यामार्फत मला तरुणांसाठी काहीतरी व्यवसाय उपलब्ध करून दिला तर मला ते माझं एक कर्तव्य असं मी समजेल. आणि महिलांसाठी बचत गटामार्फत काही रोजगार उपलब्ध करून देता आला की जेणेकरून त्यांची पायपीट थांबेल. आता आपल्या भागामधल्या काही महिला ज्या बनकर फाटा एक गाव आहे तिथे मजुरीने कामाला जातात, अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की काहींना आपला जीव गमवावा लागला अपघातामध्ये. आपल्याच खूपी एक गाव आहे, त्या गावामधली महिला सकाळी जेव्हा कामाला उठून जाते, घरी यायला संध्याकाळी फक्त पिकअपच्या मागे बसलेली असताना तिचा हाताचा कोपरा बाहेर होता, तर समोरच्या येणाऱ्या गाडीने तिचा संपूर्ण हात हे करून नेला. तर ह्या दुःखद गोष्टी त्याच्यातून मला मला वाटतं की मी ही ही धावपळ आपल्या महिलांची कुठेतरी थांबवली गेली पाहिजे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करण्याचा प्रयत्न आहे. मला माहिती आहे हा प्रश्न खूप मोठा आहे, पण आपल्या भागामध्ये जुन्नर तालुका जरी पर्यटन तालुका म्हणून असला तरी पण इथल्या स्थानिक तरुणांना तिथे रोजगार उपलब्ध होत नाही. ती एक समस्या मांडण्याचा प्रयत्न मी सगळ्यांसमोर करणार आहे. आणि आपल्या भागामध्ये MIDC असेल किंवा काही ह्या गोष्टी नाही आहेत, तर आमदार साहेब असतील किंवा सर्व वरिष्ठांच्या माध्यमातून जर इकडे एखादा रोजगार किंवा एखादी MIDC एखादी कंपनी आणता आली तर त्यासाठी एक प्रयत्न असेल, जेणेकरून प्रत्येकाच्या मुखामध्ये दोन घास जातील आणि तेवढंच एक समाधान लागेल. आणि शेतकऱ्यांना सुद्धा ज्या मूलभूत योजना मिळतात, म्हणजे कडबाकुट्टी असेल किंवा पाईप वगैरे असेल, खतं असतील, या पंचायत समितीच्या माध्यमातून, तर ते पुरवण्याचा प्रयत्न असणार आहे माझा शेतकऱ्यांसाठी पण.
पंचायत समितीच्या माध्यमातून.
म्हणजे एका पर्टिक्युलर गोष्टीसाठी नाही, तर मी सगळ्यांचा विचार करून सगळ्यांसाठी थोडंफार काही करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे आणि मला विश्वास आहे की मी तो करेल.
तर आदिवासी समाज, मग मी असं म्हणणार नाही की फक्त बारव तांबे जिल्हा परिषद गटातल्याच आदिवासी समाजाकडं एक वोट बँक म्हणून पाहिलं जात आहे, तर इतरही जे काही जिल्हा परिषद गट आहे त्याही जिल्हा परिषद गटातल्या जे काही आदिवासी वाड्या वस्त्या आहेत, मग ठाकर समाज असेल, कातकरी समाज असेल किंवा इतर समाज असेल, त्यांच्याकडं फक्त वोट बँक म्हणून पाहिलं जातं. निवडणुकीसाठी एक मतदानासाठीच त्यांच्याकडे पाहिलं जातं, पण इतर दिवस त्यांच्याकडं तितकं गांभीर्यानं लक्ष दिलं जात नाही, त्यांच्या भावनांचा, त्यांच्या अपेक्षांचा गांभीर्याने विचार केला जात नाही. ही गोष्ट कधी थांबणार आहे? याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार मी कोणाला जबाबदार म्हणणार नाही आणि कोणाला दोषही देणार नाही. काही प्रत्येकाच्या विचार करण्याचा दृष्टिकोन असतो तो, पण माझ्या मते मला असं वाटतं की ह्या गोष्टी याच्या आधी झाल्या त्या याच्यानंतर व्हायला नाही पाहिजेत आणि माझ्या माध्यमातून त्या गोष्टीला जर पूर्णविराम लागत असेल तर मला आनंद आहे त्या गोष्टीचा. आणि सगळ्यांसाठी काम करायचे, कोणताही जात धर्म न बघता सगळ्यांसाठी समान काम करण्याचं ध्येय मी आखले आणि त्या ध्येयापर्यंत मला पोहोचायचे.
खरं तर मागच्या काही दिवसांमध्ये तुम्ही माध्यमांवरती बातम्या ऐकत असाल, पाहत असाल की तुमचे जे सासरे आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य देवरामजी लांडे यांच्यावरती वेगवेगळ्या अँगलना, वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मग भ्रष्टाचाराचा असेल, विकास कामांमध्ये आलेले इतक्या वर्षांचं अपयश असेल किंवा काही ठिकाणी मेट्रो सिटीजमध्ये त्या ठिकाणी प्रॉपर्टीज घेतलेली असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आरोप केला जातोय. याच्याकडे कसं पाहता?
साहेब, असं म्हणतात आंब्याच्या झाडाला दगडं पडतात, बाबळीच्या झाडाला नाही पडत. साहेब सातत्याने काम करत आले ते समाजासाठी, सर्व भागासाठी आपल्या, आणि ते झगडत आले ते. त्यांचा संघर्ष जरी विरोधकांना दिसत नसला तरी जनसामान्यांना त्यांचा संघर्ष माहिती आहे. त्याच्यामुळे कोण काय बोलतंय आणि कोण टीका करतंय यापेक्षा आम्ही आमच्या कामावर लक्ष देतो आणि साहेबही तेच करतात आणि याच्या पुढे आम्हीही तेच करणार आहे. त्याच्यामुळं माझी हीच भावना आहे की टीका करणाऱ्यांनी टीका करत राहावं, कारण निंदकाचे घर असावे शेजारी, त्याच्याशिवाय प्रगती सुद्धा होत नाही. त्यांना टीका करू देत, आम्ही आमचं काम करत राहू.
खरं तर माई लांडे इतक्या दिवसांपासून मतदारसंघामध्ये फिरतायत. काही लोकांमधून बोललं जात असेल ना का आमची ही अडचण आहे, आपुलकीने तुमच्यापर्यंत येतात, मग महिला असतील किंवा तरुण असतील, काय अशा मेजर 2-3 अडचणी आहेत की ज्या सुटणं महत्वाचं आहे आणि जर तुम्हाला मतदारांनी संधी दिली तर ते प्रश्न तुम्हाला प्रामुख्याने हाताळायला आवडेल?
सगळ्यात आधी महिलांचा मोठा प्रश्न म्हणजे ऐकायला मिळतो पाण्याचा. आणि पाणी म्हणजे खूप कमी प्रमाणात पोचलं जातं. महिलांना खूप लांबवरून डोक्यावरून पाणी आणायला लागतं. दुसरं म्हणजे आरोग्याची सोय, म्हणजे उपकेंद्र आहेत आपल्या भागामध्ये, पण त्यांची अवस्था बिकट आहे आणि अंतर खूप असल्या कारणाने माझी अशी इच्छा आहे की जर मला संधी मिळाली तर आपल्या भागामध्ये काहीतरी अजून एक 4-5 ठिकाणी उपकेंद्र, आरोग्य उपकेंद्र उभारली जावी, जेणेकरून महिलांना आरोग्य, रात्रीच्या वेळी कोणाला अडचण आली असेल तर तिथे तिथे जाता यावं. शेतकऱ्यांसाठी काही समस्या आहेत. शेतकऱ्यांनी की बाबा शेतीला पाणी राहत नाही शेवटपर्यंत, तर ती एक समस्या आहे. आणि शिक्षण, जसं मी ज्या सांगितल्या आपल्या भागामध्ये ह्या ज्या प्रामुख्याने ज्या अडचणी आहेत, ज्या अडचणींना आदिवासी समाज असो किंवा सर्व समाज बांधव आतापर्यंत तोंड देत आलेले, तर त्या अडचणींचा कुठेतरी निवारण करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
येत्या 7 तारखेला मतदान आहे. तुमच्या मतदारसंघातले, जिल्हा परिषद गटातले जे मतदार आहेत ते तुम्हाला साथ देतील का? आणि 9 तारखेचा, 9 फेब्रुवारीच्या निकालाचा काय विश्वास वाटतो?
मुळात म्हणजे मी मतदारांना आवाहन करेल की मी कोणताही शब्द तुम्हाला देत नाही, पण मी विश्वास इतका नक्कीच देऊ शकते की जर तुम्ही मला एक मत देताय तर पुढची 5 वर्ष नाही तर पुढची 25 वर्ष तुमच्या सर्वांसाठी कामात मन लावून काम करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तुमच्या विश्वासाला कुठे तडा जाऊन देणार नाही. आणि 9 तारखेची जी ओढ आहे निकालाची, तर मला नक्कीच वाटतंय की हा विजय जर झाला तर तो माझा एकटीचा नसणार आहे, आम्हा सगळ्यांचा विजय असणार आहे. कारण तिथे मी एकटी काम नाही करणार जाऊन, आम्ही सर्वजण जाऊन तिथे काम करणार आहोत. त्याच्यामुळे मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंना माझी विनंती आणि एवढंच असेल की तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल तर नक्कीच त्या कामांची पूर्तता आपण सगळेजण करू, एवढंच बोलते.
खरं तर ह्या होत्या माईताई अमोल लांडे की ज्या बारव तांबे जिल्हा परिषद गटातून त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. खरं तर एक लॉंग व्हिजनरी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. केवाडी नगरीच्या त्या लोकनियुक्त सरपंच म्हणून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. त्यांचा जो काही जिल्हा परिषद गट आहे तिथून सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीची पसंती मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या त्या सून असल्याने निश्चितच त्याचाही तुम्हाला पुढे फायदा होणार आहे. काम करत असताना त्यांचंही मार्गदर्शन तुम्हाला त्या ठिकाणी मोलाचं ठरणार आहे. अजूनही आपण काही इतर जे काही जिल्हा परिषदेसाठी असलेले उमेदवार आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहे, त्यांचंही विजन समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. माई, खरं तर 4च दिवस आता मतदानासाठी बाकी असताना आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं व्हिजन आमच्या LDTV मराठीच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या मतदारांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलात. तुम्हाला आमच्या LDTV मराठीच्या वतीनं निवडणुकीसाठी, अर्थातच 9 तारखेच्या निकालासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.